ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
विरारच्या अर्नाळा समुद्रात मोठी बोट दुर्घटना घडली आहे. अर्नाळा किल्ल्यातील घराच्या दुरुस्तीसाठी खडी व विटा वाहून नेणारी बोट कलंडली आहे. या बोटीमध्ये एकूण बारा जण होते. त्यातील अकरा जण सुरक्षित असून एकाचा मृत्यू झालाय. संतोष मुकणे असं या दुर्घटनेत मयत झालेल्या इसमाचं नाव आहे. पावसाळ्यापूर्वी किल्ल्यातील घरांच्या दुरुस्तीची कामं करण्यात येत असल्यानं या बोटीतून विटा आणि रेती नेली जात होती. मात्र या बोटीच्या पंख्यात नांगरलेल्या बोटीचा दोर अडकल्यानं वेगात असताना ही बोट समुद्रातच कलंडली. पाठीमागून येणाऱ्या एका बोटीमुळे अकरा जण सुखरूप होऊन किनाऱ्यावर पोहोचले. मात्र एकाचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याचा मृतदेह उशिरापर्यंत सापडला नाही. अर्नाळा पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांच्याकडून कोस्ट गार्डचे हेलिकॉप्टर आणि खासगी बोटीमार्फत बेपत्ता इसमाचा शोध घेतला जात होता. अखेर चोवीस तासांनी त्याचा मृतदेह शोधण्यात यश आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.